श्री स्वामी चरित्र सारामृत हा जो स्वामींचा आत्मा आहे, हा एक दिव्य असा ग्रंथ आहे. या ग्रंथाचं एक दिवसीय पारायण कसं करावं, पारायण करण्यासाठी पूजा कशी मांडावी, पूजेमध्ये मांडलेले जे साहित्य आहे त्याचं नंतर काय करावं, नैवेद्य काय दाखवावा, कशी सेवा करावी, याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्री स्वामी समर्थ. मी प्रियांका, Priyanka's All Content या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही प्रार्थना मी त्यांच्या चरणी करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. या धावपळीच्या जीवनामध्ये आपल्याला 7 दिवसीय, 11 दिवसीय, 21 दिवसीय, 108 दिवसीय पारायण करणं होत नाही किंवा आपल्याला तेवढा वेळ मिळत नाही की समजा 7 दिवसाचं पारायण करायचे. ज्यांना वेळ आहे ते तर करतातच, पण ज्यांना वेळ नाही त्यांनी काय करावं, त्यांनी एक दिवसीय पारायण कसं करावं. तुमची कुठलीही इच्छा असू द्या, कुठलंही संकट तुमच्यावर आलेलं असू द्या, त्यासाठी ते एकदिवसीय पारायण कसं करावं, कुठले नियम पाळायचे आहेत ते आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण स्किप न करता पहा. बघा, स्वामी चरित्र सारामृत हे केवळ पुस्तक नसून हा दिव्य असा ग्रंथ आहे. या ग्रंथामध्ये स्वामी समर्थ महाराजांच्या लीला वर्णित केलेल्या आहे. अगदी लहानसा ग्रंथ आहे, मराठी प्राकृत आहे. यामध्ये 1 ते 21 अध्याय आहेत आणि वाचायलाही आपल्याला खूप कमी वेळ लागतो. अगदी दिव्य असा आणि चमत्कारिक अनुभव या ग्रंथाचे अनेक स्वामी भक्तांना आलेले आहेत. एक दिवसीय स्वामी चरित्र सारामृत पारायण करण्यासाठी आपल्याकडे स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती, फोटो असणं गरजेचं आहे किंवा दत्त महाराजांचा तरी फोटो असणं गरजेचं आहे. कारण आपण सेवा करत असताना ज्या देवतेची सेवा आपण करतो त्यांचं अधिष्ठान आपल्या घरामध्ये असणं गरजेचं आहे. तर ज्या दिवशी तुम्हाला ही सेवा करायची आहे, सकाळी लवकर उठा, स्नान करा, स्वच्छ वस्त्र परिधान करा, आपली नित्य देवपूजा करून घ्यायची. तुम्ही ज्या ठिकाणी पूजा मांडणार आहात ती जागा स्वच्छ करून घ्या. तिथे रांगोळीने स्वस्तिक काढा, त्या स्वस्तिकवरती हळद कुंकू तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्यावरती एक पाट किंवा चौरंग ठेवा, त्यावरती स्वच्छ असं वस्त्र तुम्हाला अंथरायचं आहे. सर्वात आधी तर आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे, कारण कुठलीही सेवा आपण जेव्हा करतो ना तेव्हा अग्निदेवतेच्या साक्षीने करत असतो. तर तुम्ही दिवाला हळद कुंकू अक्षता फूल अर्पण करा आणि नमस्कार करून तुम्ही अग्निदेवतेच्या साक्षीने पूजा मांडायला घ्या. सगळ्यात आधी तुम्ही छोटंसं ताम्हण घ्या, एखादं ताट घ्या, त्याच्यामध्ये स्वामींची मूर्ती घ्या, त्याच्यावरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक तुम्ही पाण्याने आणि पंचामृतने करू शकता आणि अभिषेक चालू असताना श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप चालू ठेवायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर स्वच्छ पाण्याने परत एकदा अभिषेक करा. फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्या आणि मग मूर्तीला तुम्हाला पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर मूर्ती, फोटो जे काय असेल ते तुम्ही स्थापन करून घ्या. मूर्तीला तुम्हाला हिना अत्तर लावायचा आहे. बघा, स्वामींना हिना अत्तर अतिशय प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही एक छोटीशी बॉटल आणून ठेवा. अगदी 60-70 रुपयाला ती बॉटल मिळते आणि ती तुम्हाला खूप वर्षभर म्हटलं तरी चालते. तर तुम्हाला ते अत्तर म्हणजे अशा आपले काहीतरी विशिष्ट दिवस असतात तेव्हा तर तुम्ही लावूच शकता. कापसाने तुम्हाला हिना अत्तर स्वामींना लावून घ्यायचं आहे, अष्टगंध लावायचा आहे, अक्षता वाहायच्या आहेत आणि फुले अर्पण करायचे आहेत. फुलांमध्ये तुम्ही चाफ्याची फुले, झेंडूची फुले, जास्वंदीची फुले, गुलाबाची फुले, मोगऱ्याची फुले जी पण तुमच्याकडे अवेलेबल असतील किंवा याच्यापेक्षाही कुठली वेगळी असतील तर ती तुम्ही महाराजांना अर्पण करा. अगरबत्ती धूप लावून घ्या. त्यानंतर तिथे तुम्ही घंटी ठेवू शकता, जपमाळ ठेवू शकता, शंख असेल तर शंख ठेवा. स्वामींसाठी एका छोट्या कलशामध्ये पाणी ठेवा. नैवेद्य म्हणून तुम्ही एखादं फळ किंवा दुधाचा आणि साखरेचा नैवेद्य किंवा गोडाचा कुठलाही एखादा पदार्थ करून तुम्ही ठेवू शकता. नैवेद्याच्या आधी काय करायचं, चौकोन पाण्याने काढून घ्यायचा, त्यावर नैवेद्य ठेवायचा, नैवेद्यावरती तुळशीपत्र ठेवायचं, कारण तुळशीपत्राशिवाय नैवेद्य अपूर्ण असतो. आणि स्वामींनाही तुळशीपत्र तुम्ही अर्पण करू शकता. पाटाच्या कडेने तुम्ही छानशी रांगोळी काढून घ्या. त्यानंतर तुम्ही पाटावरती श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ जो आहे तोही तिथे स्थापन करायचा आहे. त्यालाही तुम्ही हळदी कुंकू अक्षता फूल वाहून पूजा करून घ्यायची आहे. ही झाली तुमची पूजा मांडणी. पूजा मांडणी झाल्यानंतर तुम्हाला घ्यायचा आहे संकल्प. ही सेवा करण्याआधी जेव्हा तुम्ही संकल्पयुक्त अशी एक दिवसीय सेवा करता, जवळपास असणाऱ्या स्वामी मठामध्ये केंद्रामध्ये जा, तिथे एक नारळ खडीसाखर अर्पण करा आणि तुमची जी इच्छा आहे ज्यासाठी तुम्ही ही सेवा करणार आहात ती महाराजांना सांगा आणि ती सेवा माझ्याकडून निर्विघ्नपणे करून घ्या, मला अनुभव द्या, माझी इच्छा पूर्ण करा, संकट दूर करा अशी प्रार्थना करून घरी यायचं आहे. तुम्हाला नाही मंदिरामध्ये मठामध्ये जाणे शक्य तर घरीच तुम्ही जिथे पूजा मांडणार आहात तिथे स्वामींसमोर एक नारळ आणि खडीसाखर ठेवू शकता. आणि जेव्हा तुमची सेवा पूर्ण होईल किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी तुम्ही हा नारळ प्रसादरूपी घरातल्या व्यक्तींनी खाऊ शकता, खडीसाखरसुद्धा घरातल्या व्यक्ती खाऊ शकता किंवा मग तुम्ही मठामध्ये केंद्रामध्ये कधी गेलात तर हा नारळ आणि खडीसाखर अर्पण करू शकता. संकल्प घेत असताना तुम्हाला संकल्प घेताना उजव्या हातामध्ये एक फूल, हळद, कुंकू, अक्षता आणि एक पळीभर पाणी घ्यायचं आहे. तुमचं नाव सांगायचं आहे, गोत्र सांगायचं आहे. गोत्र माहीत नसेल तर काश्यप बोला. त्यानंतर तुम्हाला तुमची कुठली इच्छा आहे की ज्या इच्छेसाठी तुम्ही एकदिवसीय पारायण करत आहात, कुठलं संकट आहे ते महाराजांना सांगायचं आहे की महाराज मी एकदिवसीय ही सेवा करतेय, माझ्याकडून ही सेवा निर्विघ्नपणे करून घ्या आणि ही सेवा माझ्याकडून निर्विघ्नपणे करून घ्या, मला अनुभूती द्या, माझी इच्छा पूर्ण करा, माझं संकट दूर करा, असं तुम्हाला बोलून ते पाणी ताम्हणात सोडायचं आहे. आणि हे जे पाणी आहे ते तुळशीला न घालता इतर कुठल्याही वृक्षाला तुम्ही घालू शकता. हा झाला तुमचा संकल्प. संकल्प झाल्यानंतर तुम्हाला लागायचा आहे सेवेला. आपल्याला गणपती बाप्पा कुलदेवीला नमस्कार करून सेवेला सुरुवात करायची आहे. पहिल्यांदा तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक माळ जप करा. त्यानंतर तुम्हाला 1 ते 21 अध्याय पूर्ण वाचायचे आहेत. एकदा वाचायला बसल्यानंतर कोणाशी बोलायचं नाहीये, त्याच्यानंतर फोनवरही बोलायचं नाही, कोणाकडे बघायचंही नाहीये. आपली सेवा एकाग्रतेने करायची आहे आणि सेवा पूर्ण झाल्याशिवाय उठायचं नाही. तुमच्या घरात लहान बाळ आहे, लहान बाळ जेव्हा झोपेल तेव्हा तुम्ही ही सेवा करा.
कारण एकच दिवसाची सेवा आहे आणि आपल्याला नियम पाळायचेच आहेत. ही सेवा एकदा बसल्यानंतर पूर्ण झाल्याशिवाय कोणीही उठायचं नाही. सेवा पूर्ण करून घ्या. त्यानंतर तुम्हाला 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचे जप करायचा आहे आणि 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. मग तुम्ही स्वामी समर्थ महाराजांची आरती करा आणि मग तुम्ही मुजरा करून उठू शकता. अशी सेवा तुम्हाला पूर्ण करायची आहे. आणि या सेवेला कमीत कमी तुम्हाला किती 1 तास लागेल. जर तुमच्या पठणात असेल तर 1 तासात तुमची ही सेवा होईल आणि जर पठणात नसेल, पहिल्यांदाच करत असाल किंवा वेळ लागत असेल तर जास्तीत जास्त 1.5 तास लागेल. पण ही सेवा अगदी लहान आहे. 1 ते 21 अध्याय तुम्हाला पठण करायचे आहेत. तुम्ही जवळपास एखादा ग्लासभर पाणी ठेवू शकता जर तुम्हाला तहान लागली तर. पण तुम्हाला ही सेवा चालू असताना मध्ये उठायचं नाहीये, कोणाशी बोलायचं नाहीये, इकडे तिकडे पाहायचं नाही, आपली सेवा करायची आहे तेही एकाग्रतेने. एक दिवसीय पारायणासाठी नियम काय आहेत? मांसाहार कडकडीत वर्ज्य आणि परान्न तुम्हाला खायचं नाहीये. हे 2 नियम तुम्हाला एक दिवसीय पाळायचे आहेत. बघा, एकच दिवस आपल्याला पारायण करायचं तर हे नियम आपल्याकडून पाळले गेलेच पाहिजे. सेवा करा, कोणाविषयी मनामध्ये द्वेष ठेवू नका, कोणाशी कंपॅरिझन करू नका, कोणाला वाईट बोलू नका, शिवीगाळ करू नका. घरात कसं सकारात्मकतेचं वातावरण राहील ना या गोष्टीची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने एक दिवसीय स्वामी चरित्र सारामृत पारायण करा आणि त्याचे अनुभव घ्या. तुमच्या इच्छा पूर्ण होतील, संकट दूर होतील, महाराजांचा कृपा आशीर्वाद तुमच्यावरती राहील. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.